आता 2:45 वाजून गेल्यात. तर म्हणलं तर थोडासा व्हिडिओ घ्यावा. सकाळपासून तर कामच होतं बघा. आणि कालच्यापासून व्हिडिओच घेतला नाही. काल पण मी राधूकडे गेले होते. राधू गेल्या गेल्या लय उड्या मारायला लागली. म्हणले मम्मी इतक्या उशिरा का आली? पण तिला आनंद झाला, उशिरा का होईना गेले मी. तर इथनं मी गेले होते तरी 2:30 वाजता गेलते. ह्या टायमाच्या आधी गेले होते. आता 2:45 वाजल्यात, ह्याच्या आधी अर्धा तास आधी गेलते बघा. तर मग तिथं ताई होत्या, राधू बसली होती. मग हसायला लागले. परत मी गेल्यानंतर तिला थोडं खायला हे घातलं. तिला जाताना नारळाचं पाणी नेलतं आणि छकुला पण नेलतं, म्हणजे दोघीला पण घेतलं होतं. त्यात दुर्गा वाटणे तर झाली राधूच्या पाण्यामध्ये बघा, नारळाच्या पाण्यामध्ये. तर दोघीला पण दिलं पाणी, उड्या हे मारल्या हे पण तिकून. परत म्हणली मम्मी नको की जाऊ मला, म्हणले नाही जायचं, माझ्यापाशी थांबायचं संध्याकाळी पण. म्हणलं थांबते बाळा 5 वाजता. म्हणले नाही 6 वाजता जा. म्हणलं चालतंय. बघता करता 5:45 वाजला तिथं तरी कळलं नाही. मग 5:45 वाजूस तर आम्ही इथं घरी आलो. उशीर झाला होता यायला. घरी आल्यानंतर मग ह्यांनी मासा आणलं बघा. कोण कोण मासे म्हणतं, पण मला लागली सवय मासं म्हणायची नाही का, त्याच्यामुळं मासंच म्हणते. भरपूर आणलं होतं. मग सगळेजण एका जागा आलो. सगळे पाठीमागच एका गाडीच्या मागे एक गाडी घेतली. ताई, मी, ह्यांनी, केशव भाऊजी, भाऊ नाही का. आणि पूजा नव्हते आले काल, परवा दिवशी आलते. परवा दिवशी भाऊजी गेलते पुण्याला, रात्री उशिरा आलतं बघा. भाऊजींनी पण कपडे हे आणले सगळ्यांना, मुलांना चपल्या हे आणल्या. मग पूजा काल दुपारी घरीच होती आणि आम्ही येत होतो दवाखान्यात ना, तर पूजा नुकती चलत निघाली होती इकडं. तिला पण करमत नव्हतं, मग तिला पण घेतलं गाडीवर. ह्यांनी मासं आणलं, सगळे एका जागी होते. स्वयंपाकी केला. मासा करायला उशीर झाला. मी भाकरी केल्या, म्हणजे मी करायला लागले होते 4-5 भाकरी केल्या. पूजा म्हणली ताई मी करते भाकरी. मीनाक्षी ताई पण म्हणल्या होत्या, पण म्हणलं नको नाही का, माझं मी करते म्हणलं राहू द्या. पूजाने घेतला हातातून ताट ओढून आणि केल्या भाकरी. मग परत भाकरी झाल्यानंतर मासं पण तळलं, 3 प्रकारचं केलं. रशातलं केलं, तव्यामध्ये परतून केलं आणि रसा केला कढई भरून. सगळ्यांना आवडला, पण थोडासा पुरला नाही, पण तसा पुरला म्हणजे होता तोवरच ह्यांनी हाका मारायचा रसा रसा. थोडा शिल्लक राहिला उलटा अर्धे वाटी, मोठी कढई तेवढीच आहे ना, म्हणजे पुरला. त्या दिवशी चिकनची भाजी केली ती पण पुरली सगळ्यांना, मापात तेवढं पुरला. तुम्हाला वाटलं एवढी जण माणसं भाजी कशी पुरायची, ते दिसतं तसं, पण भाजी भरपूर बसते त्या कढईमध्ये पातेल्यामध्ये. तर मासं करायला भरपूर वेळ लागला. जेवायला 11:30 वाजल्या, सगळ्यांना जेवायला हे वाढलं. आणि राधूचा आला फोन, भाऊ ह्यांनी सगळे जेवत होते, आप्पा हे सगळेजण, शंभू हे सगळे. आणि ताईन मीनाक्षी ताई इकडं भाऊंचं ह्यांचं जेवण झाल्यानंतर इकडं वाढून घेतलं. तोंडात घास घालायचा होता तो राधाचा फोन आला. रडत होती बघा राधू.
तर मी मासं करत होते ना, तव्यामधले परतत होते, त्या टायमाला फोन येत होता, तेच मिस कॉल पडलं होतं. मी दोन तीन वेळा फोन उचललं, हॅलो हॅलो करायचे आणि राधा बोलत नव्हती. म्हणलं राधू बोलती का आत्या बोलती एवढं पण म्हणलं. म्हणलं आवाज थोडा पण येणार, आवाज यायचा असं फॅनचा आवाज आल्यासारखा यायचा, पण फॅनचा आवाज नव्हता तो, राधू रडत होती. मग परत मला कळालं बघा. आणि मी ज्या टायमाला फोन उचलला त्या टायमाला राधू बोलत नव्हते, आवाज ऐकायचे आणि गप्प बसायचे, म्हणजे ती रडत होती. बोलायला जायचे पण तिला रडू आवरत नव्हतं. मला वाटलंच तरी रडत असन, पण म्हणलं जाऊ द्या कशाला बोलत नाही म्हणल्यावर गप्प बसले असं, ना तर माझा आवाज तिथं जात नसेल, नाही तर तिचा आवाज मला येत नसेल. म्हणून मी काय केलं, फोन कट केला आणि ठेवला. बसली, दोन घाणं तळायचं राहिलं होतं, दोन घाणं तळलं माशाचं. आणि मग परत ध्यानात आलं, म्हणलं आता फोन करून विचारा तरी नेमकं काय झालं. आणि ताई गेलत्या ना डबा घेऊन, केशव भाऊजी ताई पुढं. मला जायचं होतं पण मला टाईम भेटला नाही. माशाला करायला किती वेळ लागतो तुम्हाला माहिती आहे. मग मी आपली घरीच बसले. मग ताई म्हणलं ती तुझी वाट बघते. तिला म्हणलं होतं ना मी येते. मला म्हणली मम्मी तू यायचं संध्याकाळी 9-10 वाजता. मग तिला मी नादी लावली होती ना यायच्या टायमाला, म्हणलं येते. तर मला म्हणली मम्मी तू जायचंच नाही, दुपारीच म्हणली होती. कशी तरी नादी लावली, तिला झोपवली आणि आले होते. जे मी घरी आली ती तशी झोपली, ती रात्री मी गेल्यावर उठली तिच्यापाशी गेल्या. मग ह्यांची जेवण झाले होतं बघा, म्हणजे भाऊ हे सगळे जेवत होते, ह्यांचं लवकर जेवण झालं, बसलं होतं हात धुवून. मग ते त्या टायमाला मी फोन केला होता ताईंना, म्हणलं मला फोन करू द्या राधाला, विचारू द्या नेमकं आवाज काय येत नाही आणि काय झालं इतक्या उशिरा फोन केला आहे. मग फोन केला, तिने उचलला राधूने, आत्या झोपल्या होत्या, लागले रडायला. हॅलो म्हणलं मी दोनदा, गप बसली, तिसऱ्यांदा बोलली. मग रडत होती. म्हणलं काय झालं गं राधू, रडत होती. एकदा दोनदा गप बसली, म्हणली मला तुझी आठवण येते, लागले रडाय मोठ्याने. म्हणली झोपा ना, झोप लागा नाही. म्हणले तू कधी यायची? म्हणलं बाळा मी अगं अजून स्वयंपाकच बनवते, म्हणलं जेवायलाही वाढले सगळ्यांना. तर म्हणली तुझी आठवण येते मला, झोप लागा नाही, तू म्हणली होती यायचंय. रडत होती, तुझं ऐकून मलाच रडाय आलं. ताई लागल्या तोंडाकडं बघायला. म्हणलं ह्या जेवत्यात आपलं इथनं उठावं थोडा वेळ. बोलायचं नाटक करून उठली, म्हणजे मी बोलतच होते तिला, पण उठली, ह्यांच्याकडे चालल्याने केलं इकडं हॉलमध्ये आणि बेसिंगपाशी जाऊन उभा राहिलं. त्यांचं जेवण झालं होतं बघा करून. त्यांना म्हणलं चलावा राधाकडं, राधू रडते, म्हणलं झोपा नाही, आत्या पण झोपल्या. तर मग ह्यांनी म्हणलं चल. आणि पावसाचं टिपकं येत होतं बारीक, आम्ही घेतली होती दारं लावून, बाहेरचं काय कळत नाही पाऊस आल्याला.
मग बाहेर तिथं गेलो दवाखान्यात, तोवर काय मोठा पाऊस नव्हता, तरी पण आम्ही गेलो. पाऊस येत होता तरी पण जायला बराच वेळ लागला. म्हणजे इथंच बराच वेळ झाला होता. 11:30 वाजून गेलत्या. तिथं गेलो तर गेल्या गेल्या बघितलं तर रडत होते अशी, हातपाय गोळा करून झोपली होती अशी खुडमुडे घालून, अंगावर पण नव्हतं घेतलं. आणि त्या शेजारच्या ताई होत्या जाग्या बघा. मग बघितलं तर जास्तच रडाय झाली लागली. काय झालं म्हणलं तर लागले रडाय मोठ्यानेच. मग जास्त म्हणले असं तसं झालं. मग तिला समजवले. तिचं बघून मला पण आवराना, कारण मी आधीच तिथंच रडून गेली होती. तिचा आवाज ऐकून मला दम नाही निघाला. मला जायचंच होतं तसं, पण लय उशीर झालता. म्हणलं जाता येईन तवर ह्याचंच फोना फोन फोना फोन आवाज ऐकायची, बोलत नव्हती. खायला पण नेलतं, फळं नेली होती खायला, तिला खायला चारलं, कसं तरी समजवलं. मला म्हणायची मम्मी तू झोप माझ्यापाशी. तिला समजून सांगितलं, ओम आहे घरी, दुर्गा आहे, आत्या आहे, सगळेजण आहेत म्हणलं, थांबून नाही चालायचं बाळा म्हणलं, आजी आहे की. मग आम्ही गेलो, आत्या तरी उठलं नव्हत्या, 5-10 मिनटं तरी उठल्या नव्हत्या. मग परत उठल्या. म्हणलं झोपल्या तर झोपून द्यावा, जायच्या टायमाला सांगा. मग उठल्या तोपर्यंत तिला आत्यांना पण आईस्क्रीम नेली होती आत्यांना खायला, आत्यांना दिली, हिला खायलाही चारलं, समजून सांगितलं. मग थोड्या वेळ तिला दोनदा बाथरूमला नेलं, तिला समजवलं, झोपटलं. म्हणलं आता झोपावं तिला. तोपर्यंत वाजल्या 12, 12 वाजून गेलत्या. आलेच का कपडे काढून, याड लागलं हिला तर. 12 वाजून गेलत्या, त्यांना दार लावायचं होतं त्या सिस्टरला. मग तरी मला वाटायचं हिला झोपून थोड्या वेळ 5 मिनटं थांबून झोपून जावा, पण त्या दोनदा तीनदा आवाज देत होत्या. म्हणलं जावा. मग तिला म्हणलं जाऊ का गं राधा? म्हणले हा म्हणले, बळच हा म्हणले. म्हणलं खरं का? हा म्हणले जा. म्हणलं रडणार नाही ना मी गेल्या पाठीमागं? नाही म्हणले. म्हणलं लगेचच्या लगेच कुठलं झोपते या. मग म्हणलं जाते बरं का? हा म्हणले. तिला मग नक्की रडणार नाही का म्हणलं, प्रॉमिस म्हणलं का? म्हणले हा. मग मग जा म्हणली. आले येताना दोनदा मागं वळून बघितलं, बघत होते माझ्याकडं, बाय बाय केलं. आणि मग खाली आलो तर खाली जोरदार पाऊस, मोठा लट पाऊस आला होता. तिथं 10-15 मिनटं गेले. तिथं 12:30 वाजून गेला होता हॉस्पिटलमध्येच. यायला 12:45 वाजले घरी. आलो कसं तरी. तोपर्यंत ताईने ह्यांनी जेवणं केली, पसारा आवरून ठेवला आणि गप्पा मारत बसले होते. आणि मी आपले तशीच झोपले, आईस्क्रीम खाल्ली आत्यांसंग मी पण. आणि सकाळी पण लवकर उठला, स्वयंपाक हे केला. स्वयंपाकाला तरी 2-3 तास लागतात. मीनाक्षी ताई पण करू लागतात, नको म्हणलं तर ऐकत नाही. त्यांच्या आधी आपली पटापटा कामं हातात घ्यायची आणि करायचं, म्हणजे ते एवढं तेवढं बसतात. उगाच वाटतं करून द्यायला, इतक्या दिवसात आल्या तर ते. या आज ह्याला शाळेत नाही लावला, राहू दे. आलं का पप्पा? हॉस्पिटलला जायचंय आता, 3 वाजला. व्हिडिओ हे करत ह्यांची वाट बघत, ह्यांनी डबा द्यायला गेलं तर मागाशी दोघांचं पण डबा दिलता.
आणि तसंच डबा देऊन आलं आणि वरच्या घरी मसाला भरत बसला.
काय धर खाय.
राधूकडं जायचं, पोरं मागं खायला खायला करतात.
हो, गोडीशिवाय पापड आणले.
म्हणाले गुड्डेला ह्यांना खायला आणलं. हा तुला बसली शर्ट काढून माझ्या.
पापड दे तुला.
चला की होय होय.
कुठं?
राधा मला म्हणले मम्मी 10 वाजता चे, 11ला चे.
हा, चल की उठ की मग, चल चल चल. चल.
आणि परत शेवटी म्हणले तुझं काम झाल्यावर या, पण या म्हणली 1 वाजता या.
चल.
आता पार किती वाजले? घड्याळ पडद्याच्या अंड दिसेना. बरोबर 3 वाजले, 1 मिनिटा पण कमी नाही. तर झालं कपडे हे धुतल्यात. मीनाक्षी भांडी घासली, चपात्या भाजू लागल्या. दोन्हीकडे दोन डबं दिलं छकोला आणि राधूला, म्हणजे त्या दोघा तिघाला पण. आणि केशव भाऊजी गेला हॉस्पिटलला, कपडे टाकले तिकडं वाळायला. सगळीकडे कपडेच आहेत बघा तिथं. दुर्गाला शर्ट घालायचा आहे, तिला घालते. आणि मी पण माझा अवतार आताच नीट केला, व्हिडिओ बनवायला घ्यायचा होता म्हणून. वेणी हे घातले, कपडे चेंज केले, खराब झाले ते. अरे म्हणाले ओम दुर्गा राधिका राधिका राधिकाच येतंय तोंडात. म्हणाले आणि गुड्डे म्हणायचं होतं. मग रोज सारखी 24 तास माझ्या तोंडात राधूच येतंय. ताई पण म्हणतात राधू कुठं आहे ग प्रियंका इथं. असू द्या, आता TV बघत होती मला खेळत.
त्याला आज अक्षरशः तेल नाही, आंघोळ नाही, 4 दिवस झाले.
आणि मीनाक्षी ताई इथं आराम करत होत्या, ह्यांनी उठवलं.
काल चटणी भाकर खाली अक्षरशः त्यांनी.
व्हिडिओ बनवायचा होता, त्या म्हणलं मला झोप लागली, घे म्हणलं तरी पण व्हिडिओ बनवा. म्हणलं त्यांच्या संग बसून व्हिडिओ बनवा, पण मीच म्हणलं करा आराम, मी बाहेर बसून बनवते. चला आता मी जाते हॉस्पिटलला. आज गुरुवार बाजार आहे.
तेल किती राहिलं?
काय म्हणलं काल एक म्हणजे रात्री आणलेला पुडा फोडला, ते रात्रीच संपला. सकाळी भाजीला दुसरा फोडला ते.
मग हाय की एक आहे की
आहे की उद्यापर्यंत जाईल ते. वाशात असलं की उशीर लागतो, जास्त लागतं ना तेल. चला मी जाते राहतो बाजाराला.
तेल तेल नाही
ताय म्हणल्या आपण दोघे जाऊ. राधा पशी थांबते, 5:30 वाजता तर येतो आणि बाजार करतो मग स्वयंपाक.
कुठं आहे का नवरत्न तरी?
होय ताय, बाजाराला जायचं ना.
हा, आज बाजारात जाऊ.
तेल संपलं, दोन्ही पण संपल्या बाटल्या.
हा, पैशावाला इकडे आहेत की.
कुठे?
म्हणतात नवरत्न तेल ते कशाला
पैशावाला ग, आपण बाजारात जाऊ खरं.
मोकळं करून टाकू. ह्यांना खरेदी करायला लागते, मला पण आवडतं. पण ताय म्हणलं चला आपण जाऊ, जे लागतंय ते आणून बाजार पण आणू.
नवरत्न तेल दे.